AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील देवठाण येथील आयोजित जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भातोडा नगर येथे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी शालेय वस्तूचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमात शालेय विद्यार्थ्यांना अत्यावश्यक शालेय साहित्य जसे की वही, पेन, पेन्सिल, दप्तर यांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंद आणि उत्साह दिसून आला. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाने आयोजित केलेल्या या उपक्रमाचे मुख्य उद्दिष्ट विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंची उपलब्धता करून देणे आणि त्यांच्या शिक्षणाच्या प्रवासाला सहारा देणे हे होते. अनेक वेळा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आर्थिक कारणांमुळे योग्य शालेय वस्तू उपलब्ध होत नाहीत आणि त्यामुळे त्यांचे शिक्षण थांबण्याची शक्यता असते. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांना आवश्यक असलेले साहित्य मिळाल्याने त्यांचे शिक्षण आणि शालेय जीवन अधिक सुसंस्कृत व सक्षम होईल अशी अपेक्षा आहे. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांमध्ये महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, अकोले तालुका अध्यक्ष अशोकराव उगले, स्थानिक नागरिक, शिक्षक आणि शाळेतील सर्व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि त्यांना शिक्षणाचे महत्त्व सांगितले. त्यांनी आपल्या भाषणात शिक्षणाच्या मार्गावर चालत असताना शिक्षकांचे महत्त्व सांगितले आणि विद्यार्थ्यांना प्रेरित करण्याचा प्रयत्न केला. शिक्षक हेच आपले पहिले गुरु असतात. त्यांच्याद्वारे आपले जीवन मार्गदर्शन प्राप्त करते आणि भविष्यात यशस्वी होण्यासाठी एक दृढ पाया तयार होतो, असे डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी सांगितले. त्यांनी विद्यार्थ्यांना आत्मविश्वासाने शिक्षण घेण्याचा आणि समाजासाठी चांगले काम करण्याचा संदेश दिला.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.